रडे कासावीस बाळ, माय कुशीचा आधार. रडे कासावीस बाळ, माय कुशीचा आधार. तानुल्याच्या सुखासाठी दुःख सोसते अपार, दुःख सोसते अपार. लेकराच्या सुखासाठी करी जीवनाची होळी, करी जीवनाची होळी. बापुड्याच्या पोटासाठी माय हाती घेते झोळी, माय हाती घेते झोळी. राब राबून शेतात घास देते सांजवेळी, राब राबून शेतात घास देते सांजवेळी. नाही मिळालं पोटाला मनी समाधान गिरी, मनी समाधान गिरी. जगी सुखा माझी पुत्रा नित्य मातेच चंदन, जगी सुखा माझी पुत्रा नित्य मातेच चंदन. नित्य उगाळी हृदय लावी लाडिक गोंदन, लावी लाडिक गोंदन. परंतु आज परिस्थिती मात्र अशा आईची फार बिकट झालेली आहे. आई थकली रे आता, आई थकली रे आता, नाही होत कामधाम, नाही होत कामधाम. वृद्धत्वाने देही तिच्या काही उरला ना राम, काही उरला ना राम. नको विसरू आईला, नको विसरू आईला, कलियुगाच्या रे सुता, कलियुगाच्या रे सुता. दिन तुलाही येतील असे पाहता पाहता, दिन तुलाही येतील असे पाहता पाहता. आणि शेवटच्या चार ओळी, आई देवांचाही देव, आई देवांचाही देव, तिचा अखंड जागर, तिचा अखंड जागर. जगा माझी पुत्रासाठी माय अमृत घागर, माय अमृत घागर, माय अमृत घागर. धन्यवाद.